श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र, अरणगावचे सुपुत्र जवान अशोक नामदेव सातव नाईक, वयवर्ष 39, यांचा दिल्ली येथील AMCBS हॉस्पिटलमध्ये दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी देशसेवेच्या कर्तव्यावर असताना शहीद झाले. त्यांचा अंत्यविधी अरणगाव दुमाला सातववाडी येथे शासकीय इतमामात संपन्न झाला. ढवळगाव येथून फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढण्यात आली. भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, वीर जवान अमर रहेच्या घोषणा देत ए मेरे वतन के लोगो या देशभक्तीपर गीतांचं रेकॉर्डिंग, सवाद्य मिरवणूक ठिकठिकाणी काढत पूजा करण्यात आली. मिराबली बाबा हायस्कूल अरणगावच्या विद्यार्थ्यांनी ढोल लेझिमसह यामध्ये सहभाग घेतला. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी तसंच सेवानिवृत्त सैनिक, ग्रामस्थ पंचक्रोशीतून आले होते. असंख्य नागरिकांनी या अंत्यविधीमध्ये सहभाग घेतला. अशोक यांचे वडील देखील सैन्यदलातून सेवानिवृत्त होऊन ऑर्डन्स फॅक्टरीमधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा लहान भाऊ रघुनाथ यांनी देखील देशसेवा करून 2 महिन्यांपूर्वी सेवानिवृत्त झाले. संपूर्ण कुटुंबानं देशसेवा केली. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी, जिल्हा सैनिक बोर्डाचे अधिकारी तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. यावेळी तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे घनश्याम शेलार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, खासदार निलेश लंके यांच्या वतीनं श्रीनिवास नाईक, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, मंडलाधिकारी शिरीष गायकवाड, बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे, पोलीस उपनिरीक्षक मोहन गाजरे तसेच कर्मचारी यावेळी उपस्थित होते. नगर येथून MIRC centre नायब सुभेदार राजशेखर यांच्यासह मेकॅनाइज इन्फंट्रीने बंदुकीच्या फैरी झाडून सलामी दिली. तसेच अहमदनगर येथील पोलीस दलानं बंदुकीतून फैरी झाडून सलामी दिली.
Ready up! Fire! Ready up! Fire! Ready up! Fire! Down! आठ खाली कर. पकड बाजू सस.
त्यांच्या पश्चात आई-वडील, पत्नी, एक 8 वर्षांची मुलगी, एक भाऊ, 2 बहिणी, 2 चुलते आणि चुलत भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या या निधनामुळे आरणगाव, दुमाला आणि पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे. अंत्यविधीसाठी श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, शिरूर तालुक्यातील तसेच पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं त्रिदल आजी माजी सैनिक आणि सैनिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. ढवळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते नामदेव सखाराम ढवळे यांचे ते जावई होते. शहीद जवान अशोक नामदेव सातव हे भारतीय सैन्य दलातील आर्मी मेडिकल कोर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी काश्मीरसह उधमपूर, दिल्ली, आसाम यासारख्या ठिकाणी 20 वर्षांची देशसेवा केली आहे.
श्रीगोंदा येथील आरणगावमधील सैनिक Ashok Namdev Satav major Delhi base hospital येथे आर्मी मेडिकल कोर्समध्ये सेवारत होते. त्यांचं त्या ठिकाणी ते शहीद झालेले आहेत. त्यांनी 19 वर्ष देशसेवा करत असताना खूप असे चांगल्या अशा प्रकारचे त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. देशसेवा करत असताना त्यांचं सर्व कुटुंब त्या ठिकाणी वडील असतील, त्यांचे चुलते असतील, भाऊ असतील, सर्व सैन्यामध्ये सेवा करत आहेत, सेवा केलेली आहे. श्रीगोंदा तालुक्याला तसं पाहता सैनिकांचा खूप मोठा इतिहास आहे. या ठिकाणी 17-18 सैनिक श्रीगोंद्यातील शहीद झालेले आहेत. खरं तर सातव मेजर यांच्या जाण्यामुळं श्रीगोंदा तालुक्यातील सैनिक संघटना असेल, शहीद स्मारक परिवार असेल, सर्वांना तसे त्यांचे वडील असतील, आई असतील, त्याचप्रमाणे एक मुलगी आहे, त्यांची पत्नी, या सर्वांना खूप असं मोठं दुःख झालेलं आहे. त्यातून आम्ही सर्व सैनिक संघटना त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी देवो ही पांडुरंग परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व तालुक्यातील सैनिकांकडून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.